महाविकास आघाडीच्या रुपाली पाटील यांची सवणा इथं प्रचार रॅली. हिंगोली विधानसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार रुपाली पाटील गोरेगावकर यांच्या प्रचारार्थ आज सोमवारी हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील सवणा इथं रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये पुरुषांसह महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. हिंगोली विधानसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडी शिवसेना पक्षाच्या रुपाली पाटील गोरेगावकर यांच्या प्रचारार्थ सवणा इथं मोठी रॅली काढण्यात आली होती. रॅली दरम्यान रुपाली पाटील यांनी नागरिकांच्या घरोघरी जाऊन त्यांना भेट देऊन शिवसेना पक्षाच्या मशाल या चिन्हासमोर मतदान करून निवडून देण्याचं आवाहन केले. या रॅलीमध्ये हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेश पाटील गोरेगावकर, बी आर नायक, मधुकर जामठीकर, मारोतराव शिरसाट, लक्ष्मण वाघ, उपसरपंच विश्वनाथ कावरखे, प्रदीप पाटील, सुनील पाटील, शिवाजी कावरखे यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षातील पदाधिकारी व नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या प्रसंगी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रुपाली रुपेश राजेश पाटील गोरेगावकर यांना रा- मराठवाडा सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र या संघटनेनं जाहीर पाठिंबा दिला. या प्रसंगी उपस्थित मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे कार्याध्यक्ष शिवाजीराव बल्लाळ, ओंकारेश्वर गांजवे, शिवाजी कराळे, नारायण डागे, दिगंबर वाबळे, संतोष बल्लाळ. यावेळी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे शिवाजीराव बल्लाळ यांनी सांगितले की एकशे पाच शाखा त्यांनी आतापर्यंत ओपन केल्या होत्या. तर त्यांनी सांगितले, हे सर्व काही मी आत्ता रुपालीताई प- पाटील गोरेगावकर यांना आमचा पाठिंबा आहे, असं यावेळी शिवाजीराव बल्लाळ यांनी सांगितलंय. आजपासून आम्ही ताईचेच काम करू, असंही यावेळी शिवाजीराव बल्लाळ यांनी सांगितलंय. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, हिंगोली Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
नमस्कार, मी शिवाजी लोटजी बल्लाळ, मराठवाडा सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचा कार्यकारी अध्यक्ष. सन्मान्य आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलानं जो आम्हाला आदेश दिला होता की बुवा जो आपल्या ग्रा गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर जो उमेदवार आपलं काम करेल, आपल्या अडीअडचणी दूर करतील, अशा उमेदवाराला पाठिंबा द्या. त्याचबरोबर त्याच्यानंतर आमचे गावचे काका चेअरमन प्रकाशजी डांगे, दीपकराव सनाईक असतील, आमचे बंधू नाथराव बल्लाळ, नागेश्वर पुरी, रा राजू शाह असे असंख्य माझ्यासोबत जे माझ्यासोबत प्रेम करणारे, मला मार्गदर्शन करणारे, त्यांचंही सर्वांचं म्हणणं आलं की आपला जो गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आपले रुपालीताई राजेश भैया पाटील हेच काम करू शकतात आणि आपल्या अडीअडचणीला कधी ते उभे राहू शकतात. म्हणून मी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वतीनं, आमच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आणि सर्व एकशे पाच शाखाच्या वतीनं मी रुपालीताई राजेश भैया पाटील यांना दोन दिवसापूर्वी जाहीर पाठिंबा केलेला आहे आणि तुम्ही सर्वांनी आपण ताईच्या नावासमोरील मशाल, धगधगती मशालचं बटन दाबून सर्वां पदाधिकाऱ्यांनी आपल्याला ताईला निवडून आणायचं आहे, ही सर्वांना मी एकदा विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.